नमस्कार, आज आहे एकवीस जून. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. चला तर मग बघूया. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. यामध्ये मनमाड, कन्नड, वैजापूर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर श्रीरामपूर पैठणच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर गोरेगावचा परिसर, चिपळूणचा परिसर या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी हलक्या सरी. अकलूजच्या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने इंदापूर, कुर्डुवाडी, बार्शी, परंडा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर बघायला मिळत आहे. त्यानंतर इतर परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. करमाळ्याच्या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. केज, पेठ, तुळजापूर, जामखेड या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर या ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. सोलापूर, सांगलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर नागपूरच्या परिसरात आपल्याला संध्याकाळी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळते. यामध्ये प्रामुख्याने भंडारा, गोंदिया, नागपूर या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर गडचिरोलीच्या परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. ताडोबा, उमरेडच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला गडचिरोलीचा दिसतोय या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर कवर्डा या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. अमरावतीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे.